Guys, good afternoon. आता वाजले आहे दुपारचे दोन वीस.
भट भटाला सांगितलं.
आज आहे रविवार. सो तुम्हाला दाखवू, श्रावण चालू झालं आहे. तर आम्ही आता जेवायला, आता जेवायला काय ऑर्डर केलं आहे, काय ऑर्डर केलं आहे जेवायला? जेवणाची तर अशी इच्छा नाही आहे, पण आता आम्ही एक ऑर्डर केला आहे, तुम्हाला दाखवतो व्हेजमध्ये आपण काय खाते. आता ऑप्शनमध्ये ऑप्शन तर आहे नाही व्हेजमध्ये खायला. काय खाणार आहे व्हेजमध्ये?
व्हेजमध्ये हे खाणार आहे, मसाला डोसा आणि काय मागवलं आपण हे मसाला डोसा आणि आलू पराठा.
काय खाणार आहे?
इकडचा फेवरेट आहे आलू पराठा.
आलू पराठा आवडतो तुला?
हो, छान असतो. तुम्ही पण ट्राय करा एकदा.
<laughs> आम्ही सो आता ऑर्डर दिली आहे. आलू पराठा कधी येते आणि मसाला डोसा.
ट्युशन आहे. हा टीचर.
सो भेटू थोड्याच वेळात आपली ऑर्डर आल्यावरती.
हा.
बघू शकता, हा आला आहे आलू पराठा. माझा आवडता आहे आलू पराठा. सो आपण खाऊ आलू पराठा. आपली दुसरी ऑर्डर येते आहे. मसाला डोसा आला आहे. छान असतं डोसा इकडचा. So enjoy your dosa.
हो, या तुम्ही पण खायला. मी टेस्ट करतो, कसं आहे सांगतो तुम्हाला. हम्म, मस्त आहे, खूप छान. तू पण ट्राय करून बघ.
हा, खाते. काय सो आता आपण माझ्या किचनमध्ये आलो आहे. आता बघू शकता, आपण बनवणार आहे एक नवीन रेसिपी. सो आज संडे असल्या कारणाने आज नॉनव्हेज नाही आहे, आपण बनवणार आहे veg. Veg in the sense स्वीटमध्ये बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते, आपण बनवणार आहे खरवस. सो तरी सर्वप्रथम घेतलं आपण अमूल मिल्क, नंतर हे खरवस पावडर, हे आहे jaggery powder, in the sense गूळ आहे, गुळाची पावडर आहे. ते आपल्याला एवढा वेळ नाही आहे कापाय. आणि एक अशा प्रकारचं भांडं म्हणजे लाईक केक मेकिंगसाठी. तर आपण सर्वप्रथम काय करायचं माहिती आहे, आपण ह्याला कट करून घेऊया. हां, तर आता आपण हे फोडून घेऊया पहिलं. हे आहे ऑलमोस्ट अर्धा लिटर दूध आहे. अर्धा लिटर दुधामध्ये आपल्याला दीडशे ग्राम हे घालायचं आहे. ओ सॉरी, एवढं थोडंसं स्प्रेड झालं. हे कच्चं दूध घ्यायचं आहे, नो ॲडेड. ठीक आहे, हे बघितलं आपण. त्याच्यानंतर ते दाखव असं. आता आपण त्याच्यात, तर आता आपण हे घेतलंय. आता शंभर ग्रॅम म्हणजे ऑलमोस्ट एक वाटी, एक वाटीच असेल ना? कपडा कुठे केला? हे मधुराची कोल्हापुरी काय म्हणतात ती गुळाची पावडर. तर आपण आता
पडलं.
एक वाटी ऑलमोस्ट असेल ना शंभर ग्राम, हा बघ ह्याच्यात टाकतोय आपण. या दुधामध्ये ही एक पेला, ऑलमोस्ट एक पेला हे गेलंय. ठीक आहे, एक पेला आता मी हे टाकलंय. आता ह्याला
परत टाकते.
नाही परत नाही टाकत आहे, बस झालं. त्याला किती ग्राम टाकायचं होतं आपण हे आता टाकले गूळ पावडर. आता ह्याला गूळ पावडरच्या नंतर ह्याला आता थोडंसं असं हे करून घेऊया आपण, थोडं गाळून पण घेऊया, कारण कधी कधी गुळामध्ये गठ्ठे असल्यामुळे ते प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणून आता आपण हे थोडंसं असं चेक करूया.
बाबा बघितलं ना, खोटं बोलतो.
त्याचप्रमाणे आता हे आपण फोडलंय, ओपन केलंय, तर आता हे आपण पावडर याच्यामध्ये टाकतोय आहे. बघू शकता ही पावडर याच्यामध्ये गेली.
तो तीनशे रुपयात आहे.
ह्याला चांगल्या प्रकारे आता आपण हे फेटून घेणार आहे. लम्प्स नाही, गोळे गोळे व्हायला नाही पाहिजे याचे. बघू शकता आपण ह्याला छानपैकी फेटूया. वेलची पावडर, ठीक आहे, आपण जरा त्याच्यात वेलची पावडर टाकूया. बघ, हं
हम्म.
वेलची बस झाली ना,
बस.
वेलची पावडर टाकली. त्याच्यानंतर आता आपण हे टाकतोय, केसर टाकतोय. हे बघ
जास्त टाक.
काय
केसर.
नंतर परत टाकूया ना. सो आता हे आपण चांगल्या ह्याला मिक्स करू. आता गाळून घेऊया, म्हणजे गठ्ठे गठ्ठे हे नाही होणार.
जाड.
हा, म्हणजे गुळाचे कण असतील ना ते ऑलमोस्ट निघून जातील. बघू शकताय बघा किती कण आहेत गुळाचे ना.
प्यायचं मन करते.
पण आता आपण ह्याला डबल बॉइलिंग करणार आहे. तर डबल बॉइलिंग करण्यासाठी आता आपण ह्याच्यामध्ये पहिलं पाणी घेऊया. ठीक आहे, एवढं पाणी घेतलं. त्याच्यानंतर गॅस ऑन झाला आहे, कुकरची धा जाळी ठेवली आहे. आता हे याच्यामध्ये ठेवूया आपण. सो हे आता ठेवल्यानंतर ह्याला झाकण ठेवूया. ठीक आहे, let's see, बघू कसं होतंय. भेटू थोड्याच वेळात. ह्याला स्लो आचेवरती, मंद स्लो फ्लेमवरती टेन टू फिफ्टीन मिनिट्स ठेवायचं आहे.
चलो बाय बाय, भेटू आता थोड्याच वेळात. आपण कुठे बाहेर जात असू तिथे कुठे कुठे जातोय, राहा आमच्यासोबत. टाटा. बघू शकता आपण रेडी झालो आहे, चाललो आहे आपण सँटाक्रूजला. सो
सांताक्रूज, सांताक्रूज होतो, सांताक्रूज.
हां, सँटाक्रूजला जातो आहे आणि भेटू तिथेच, कारण आता रेडी झालो आहे, निघालो आहे.
आता मला
पाऊस आहे, सो पाऊस असल्या कारणाने वेळ होईल I think. Traffic दिसतंय, तर भेटू तुम्हाला थोड्याच वेळात.
नाही नसणार.
हम्म?
नाही
माहीत नाही आता त्या ट्रॅफिकवरती डिपेंड आहे किती वेळात आपण पोहोचतो. चलो भेटू, बाय बाय. चलो आपण सँटाक्रूजला आता आपण घेतलंय. कुठे गेलं आपलं सामान? प्रसादी घेतली, लड्डू घेतले आहे, फुलं घेतली आहेत. आणि बघू शकता गेलाय केक शॉपमध्ये, त्याला स्वतःलाच पाठवलंय. काय घेऊन येतो आहे. ऐ तुला जायला काय आलं ते? तू एकटाच गेला ना,
जाऊन दे जरा, शिकला पाहिजे ना.
शिकला पाहिजे का?
हा हॅलो हॅलो,
छत्री बंद केली का?
हा छत्री बंद केलीत का? तुला घे पहिले कोणती ती पेस्ट्री,
पाऊस बघू शकतो किती. चॉक क्रॅकल घ्यायला, क्रॅकल
चॉकलेट क्रॅकल घे तुला. हा आणि हे घे, अं, काय सांगायचंय बोल त्याला, त्याला द्यायला सांगतो.
तुला काय पाहिजे ते सांग. हॅलो, हा तुला काय पाहिजे ते घे, बोल.
दोन
काय तुला काय पाहिजे ते घे, पेस्ट्री घे. आणि तुला पाऊस थांबू दे, आम्ही थांबलो इथे.
दोन पेस्ट्री घे कोणत्या पण
पेस्ट्री कोणाला पाहिजे?
मला.
पेस्ट्री कसले खातोय? हॅलो, तुला कोणती पाहिजे ती घे. हा बोल. काय पॅटीस?
मग पॅटीस घे, एक पेस्ट्री आणि बाकीचे पॅटीस घे,
हा मग एक तुला पॅट काय ती पेस्ट्री घे आणि बाकीचे पॅटीस घे, व्हेज वाले, नॉन व्हेज नाही. किती येतील तेवढे घे, पैसे तुला जास्त दिलेत ना. हा मग जेवढे येतील ते व्हेज वाले पॅटीस घे.
व्हेज पॅटीस घे.
कुठे गेलायस? मेहरवान्स मध्येच गेलायस ना? विचार त्याला.
हॅलो कट केलं त्याने.
चला भेटू, थांबा बघतोय आता. पाऊस किती जोरदार पडतोय, आपण बघू शकता पोचलो आहे.
हा मला
सो हो मंदिराच्या तिथे
आज रविवार आहे.
बघू शकता, ही आहे मंदिराचं गेट. राधा बघू शकता आपण आलो आहे हरे रामा हरे कृष्णाला.
सो आता आपण पोहोचलो आहे. राधे राधे.
हो.
बघू शकता तुम्ही कृष्णाच्या किती सुंदर सुंदर मूर्ती, राधा कृष्ण, कृष्ण, किती सुंदर सुंदर मूर्ती आहेत. आपलं दर्शन झालेलं आहे. सो आता आपण चाललो आहे अं, माझ्या सिस्टरकडे, तिच्या घरी देवीच्या पूजेसाठी. सो आता भेटू, आता भेटू तुम्हाला, तुम्हाला पण दर्शन करवू थोड्याच वेळात. तुम्ही हाय बघू शकता आपण आपल्या माझ्या बहिणीच्या घरी आलो आहे. बॅक साईडने यांची क्याव चाव चाव चाव.
काय वो काय वो
मैं मासी के साथ रेडी होके बैठती हूँ, तो हमेशा मैं नाइट सूट में मिलती हूँ. हमारा हम रोज तैयार होते रहते हैं. काम होता है ना, काम वाले कैसे तैयार होंगे?
अरे अरे अरे, ऐसा कुछ नहीं है. <laughs> कैसा लग रहा है?
बहुत मजा आ रही है, महंगा है, नींद आ रही है.
हाँ, अभी आज कितना दिन है? थर्ड ना, तीसरा दिन है ना?
थर्ड, फोर्थ है.
फोर्थ दिन है ना? और तो फिर
आज माताजी कृपा
गरबा हो गया क्या?
नहीं, लास्ट. ऐसे तो अभी भी कर सकते हैं, कभी भी होता है.
हाँ.
दोन मिनिटं काय झालं मला जरा बघू दे.
झोपेनी नाही, कधी कधी नजर पण लागते.
मला टाइमच नाही भेटला आज बघायला.
पोरी छत्री मिळाल ना.
छोटी.
हाँ.
ठीक आहे ते ठीक आहे. चष्मा मला यादच નથી આવતું, મારા ચશ્મા ક્યાં આવી ગયેલા છે?
क्या है वो गाने की?
जुना चष्मा મળ્યા, નવા નથી મળ્યા.
स्माइल.
काय रुद्र?
काय बघू शकता आता आपण पावभाजी.
म्हणूनच तर जास्त देऊ नको तिला. मी बाहेर जास्त खातो, घरात कमी खातो रे बाबा.
जय, हाय कर.
हाय.
कुछ बोलना है?
नहीं नहीं, एंजॉय.
पावभाजी खाने.
अब अब भूख लगी है, सुबह से थक गया.
भाऊजी, हाय करो.
અલુ મસાલા નમક આપો.
ही सिस्टर आहे, हाय कर. हाय गायस, बघू शकता जो आपण सकाळी खरवस जो बनवला होता तो रेडी झालाय. आता तुम्हाला दाखवते तो कोणत्या प्रकारे. हा बघा किती ब्युटिफुल दिसतो आहे तो खरवस. लाईक सी, स्ट्रक्चर पण त्याचं मस्त झालं असं बघू शकता. त्याचं आता आपण पीसेस करूया. दिसायला असं छान दिसतोय. खाऊन आपण सांगू कसा झालाय तो. चलो भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.